नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चोवीस तासांपूर्वी याच ठिकाणी सत्यपरिचितच्या माध्यमातून या अवैध अनधिकृत लॉजिंग बोर्डिंगची बातमी बनवण्यात आली होती आणि आज सकाळी पहाटे पाच वाजता पालिकेने या ठिकाणी या अनधिकृत लॉजिंग बोर्डिंगवर कारवाई क- केली आहे. जवळपास या लॉजिंग बोर्डिंगमध्ये सोळा रूम बनवण्यात आले होते. मीरा भाईंदर हे कुठलंही पर्यटन स्थळ नसताना या ठिकाणी एवढ्या लॉजिंग बोर्डिंगची गरजच काय? आणि हे ज्या अ, म, ज्याचं हे लॉजिंग बोर्डिंग आहे, जो राजन टकला या नावाची सध्या आता शहरामध्ये चर्चा आहे, याचे मीरा भाईंदर शहरामध्ये अजून दोन ते तीन ठिकाणी लॉजिंग बोर्डिंग आहे. म्हणजे मीरा भाईंदर शहराचं नाव हे या लॉजिंग बोर्डिंगमध्ये खराब होत आहे. याच लॉजिंग बोर्डिंगमुळे मध्ये देह देहव्यापार केल्याच्या अनेक कारवाया पोलिसांनी केल्या आहे आणि लॉजिंग बोर्डिंगमध्ये देहव्यापार करून मीरा भाईंदरचं नाव खराब करण्याचा अ, या सर्व लॉजिंग बोर्डिंगवाल्यांचं काम सुरू आहे. या सर्वांवर आता पालिकेने कारवाई करत या लॉजिंग बोर्डिंगचं जे काय आहे ते तोडलेलं आहे, सोळा रूम तोडले आहेत. तसेच काल मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांनी पाच बारवर कारवाई केली आहे. रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या या सर्व बारवर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आहे. त्यापैकी एक बार याच लॉजिंग बोर्डिंगच्या बाजूला आहे. नाईट मीटिंग आणि दिव्य ज्योत नावाने असलेला हेच बार, याच्यावर मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांनी काल रात्री कारवाई केलेली आहे. त्यामुळे आता प्रशासन या सर्व अनधिकृतपणे चालणाऱ्या सर्व व्यवसायांवर कारवाई करत आहे आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आयुक्तांनाही आयुक्तांनी या सर्व प्रकरणाची चौकशी केली पाहिजे. अगोदर या सर्व प्रकरणामध्ये एका पत्रकाराचं नाव येत होतं, मात्र आता अजून तीन पत्रकारांचं यामध्ये नाव येत आहे, जे ज्यांनी या सर्व अनधिकृत लॉजिंग बोर्डिंग सुरू करण्यामागे त्यांचाही हात असल्याचा अ, निष्पन्न होत आहे आणि अशा चर्चा आता मीरा भाईंदरमध्ये सुरू आहे. तसेच मीरा भाईंदर महानगरपालिकेने शहरातील इतर अनधिकृत बांधकामावर ज्या प्रकारे ही तत्परतेने कारवाई केली आहे, तशीच तत्परतेने कारवाई करावी ही सर्वसामान्यांची इच्छा आहे.
ज्या राजन टकलाची आता या सर्व लॉजिंग बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये चर्चा सुरू आहे, त्याच राजन टकल्याचं हे पाठीमागे असलेलं दुसरं लॉज हे त्याचंच असल्याची एक माहिती मिळाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ही माहिती मिळाली आहे की हा जो लॉजिंग बोर्डिंग आहे हा दहा वर्षांपूर्वी जिल्हाधिकारी यांनी स्वतः या ठिकाणी आदेश काढून हा लॉज सील केला होता. त्यावेळी याचं नाव साई रेसिडेन्सी म्हणून होतं आणि आता याचं नाव बदलून काजल रेसिडेन्सी म्हणून करण्यात आलं आहे. म्हणजे या लॉज आणि लॉजिंग बोर्डिंग हे सर्व जे चालवणारे आहेत ते कशा प्रकारे त्यांच्यावर जरी ब- बंदी आणली किंवा त्याच्यावर ब- सील केलं, लॉजिंग बोर्डिंग बंद केली तरी देखील त्याच्यावर त्याचे नाव बदलून परत हे चालू करतात आणि महापालिकेचे जे अधिकारी आहेत तेच यांना स्टे आणण्यासाठी मदत करतात अशी अ, चर्चा नेहमीच होत असते. आणि आता ज्या प्रकारे यात्रिक लॉजिंग बोर्डिंगवर ज्या प्रकारे कारवाई झाली, पालिकेने चोवीस तासात कारवाई केली, तसेच या लॉजिंग बोर्डिंगवरही कारवाई करण्यात यावी, कारण की हे जे लॉजिंग बोर्डिंग आहे हे देखील अनधिकृत आहे, याच्याकडे कुठल्याही प्रकारचा परवाना नाही. तसेच जाहिरात जाहिरातीचे जे नियम आहेत त्याच्यानुसार पण कारवाई कर-, करावी, कारण की बाजूलाच एक मोठ्या प्रकारे जे होर्डिंग आहे ते लागलेलं आहे, त्या होर्डिंगच्या खालीच हे लॉजिंग बोर्डिंग आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनाने ज्या प्रकारे तिथे तत्परतेने कारवाई केली तेवढ्याच तत्परतेने या ठिकाणी कारवाई करावी, कारण की दहा वर्षांपूर्वी बंद झालेलं, सील केलेलं लॉज आज परत कसं काय चालू आहे हे चर्चेचा विषय आहे.